हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वास्तुशास्त्रानुसार झोपताना कोणत्या दिशेला पाय करू नये. पण त्याआधी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. घराच्या चार भिंतीमध्ये राहताना अनेकदा कलह आणि त्रासाला सामोरे जावे लागते. चुकीच्या दिशेला असलेल्या काही गोष्टींमुळे त्रास होतो असं वास्तुशास्त्र सांगतं. त्यामुळे घरात वस्तू ठेवताना आणि खास करून रात्री झोपताना काही गोष्टींची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. वास्तुशास्त्रात याबाबत नियम सांगितले आहेत. रात्री झोपताना पाय कोणत्या दिशेला असावेत याबद्दलही वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. आता आपण बघूया झोपताना कोणत्या दिशेला पाय करू नये. हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला खूप महत्त्व आहे. घर बांधण्यापासून कोणत्या वस्तू कुठे ठेवाव्यात याबाबत सांगितलं गेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार घर असेल तर जीवनामध्ये अडचणी येत नाहीत. रात्री झोपही नीट लागते. पण अनेकदा घर वास्तुशास्त्रानुसार असूनही काही चुकीच्या दिशेला पाय आणि डोकं करून झोपल्यास त्रास सहन करावा लागतो. अनेकदा रात्री नीट झोप लागत नाही. विनाकारण काही ना काही गोष्टी आपल्याला सतावत असतात. अशा स्थितीत रात्री निवांत झोप लागणं कठीण असतं. वास्तुशास्त्रानुसार काही नियमांचं पालन केल्यास या अडचणी नक्कीच खूपच प्रमाणात कमी होऊ शकतात. रात्री झोपताना कायम पाय उत्तरेकडे आणि डोकं मात्र दक्षिणेकडे असावं. जर तुम्ही उलट झोपलात तर त्याचे परिणाम, अनुभव खूप वाईट येऊ शकतात. म्हणजेच दक्षिणेकडे पाय आणि उत्तरेकडे डोकं करून झोपू नये. जर तुम्ही उलट झोपलात तर त्याचे वाईट अनुभव येतात. म्हणजेच दक्षिणेकडे पाय आणि उत्तरेकडे डोकं करून झोपू नये. वास्तुशास्त्रानुसार झोपताना पूर्व किंवा दक्षिण दिशेला पाय करून झोपू नये. असं झोपल्यास आरोग्यविषयक तक्रारींचा सामना करावा लागू शकतो. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण किंवा पूर्व दिशेला डोकं करून झोपणं कधीही चांगलं मानलं गेलं आहे. म्हणजेच पाय हे उत्तर किंवा पश्चिम दिशेला असावेत. अशा पद्धतीने झोपल्यास शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम लागतं. कोणत्याही गोष्टीचं झोपताना विनाकारण टेन्शन येत नाही. दक्षिण आणि पूर्व दिशेला डोकं करून झोपल्यास व्यक्तीचं आयुष्य वाढतं.
शारीरिक आणि मानसिक तणावापासून दिलासा मिळतो. दुसरीकडे दक्षिण आणि पूर्व दिशेला पाय करून झोपल्यास अशुभ मानलं जातं. यामुळे डोक्याला योग्य पद्धतीने रक्तपुरवठा होत नाही असं म्हटलं जातं. दक्षिण ही यमाची दिशा आहे. मृत व्यक्तीला दक्षिणेकडे पाय करून ठेवतात. स्मशानातही अशाच पद्धतीने ठेवलं जातं. त्यामुळे घरात अशा पद्धतीने झोपणं योग्य नसल्याचं वास्तुतज्ञांनी म्हटलं आहे. या उलट दक्षिण दिशेला डोकं करून झोपल्यास सुख समृद्धी प्राप्त होते. तर या दिशेला पाय करून झोपल्यास आरोग्यावर परिणाम होतो. तसेच धन हानी, मृत्यू आणि आजारांचं भय कायम मनी राहतं. बघा, वास्तुशास्त्रावर जर तुमचा विश्वास असेल तर आजच बदल घडवा. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये चांगले अनुभव तुम्हाला पाहायला मिळतील. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.